श्रीराम मित्र मैत्रिणी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या स्वागत आहे. आजची भरती म्हणजेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाअंतर्गत तीनशे प्लस वेकन्सीची ही पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या जाहिरातीची संपूर्ण माहिती भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही अजूनपर्यंत RITES Limited अंतर्गत जी पदभरती निघालेली आहे ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यावर सुद्धा लिंक देणार आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्कीच बघा. आता चला आजच्या भरतीकडे वळूयात. बघा, स्क्रीनवर तुम्हाला ही संपूर्ण जाहिरात दिसत आहे. यामध्ये बघा कोणकोणते पदे असणार आहेत. बघा, ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी यामध्ये पदे असणार आहेत. या अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी, लेखा अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी, उप लेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिक, कनिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, त्यानंतर सहाय्यक भांडारपाल व स्थापत्य अभि यांत्रिक सहाय्यक या पदांची यामध्ये पदभरती असणार आहे. तर बघा, अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट काय असणार आहे. सर्वप्रथम अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट ही वीस अकरा दोन हजार पंचवीसपासून होणार आहे व अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून होणार आहे. तुमचं एक्झामचं प्रवेशपत्रक हे परीक्षेचं सात दिवस आधी येणार आहे. तर बघा, आता कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा. सर्वप्रथम पहिले पद म्हणजेच लेखा परीक्षण अधिकारी या पदाकरता दोन जागा रिक्त आहे. प्रति महिना तुम्हाला छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशेपर्यंत सॅलरी भेटणार. दुसरे पद म्हणजेच लेखा अधिकारी या पदाकरता करता तीन जागा रिक्त आहेत. प्रति महिना तुम्हाला एक्केचाळीस हजार आठशेपासून ते एक लाख बत्तीस हजार तीनशेपर्यंत सॅलरी भेटणार आहे. तिसरे पद म्हणजे सहाय्यक लेखा अधिकारी यामध्ये सहा जागा रिक्त आहे. प्रति महिना तुम्हाला वेतन हे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत सॅलरी भेटणार आहे. चौथे पद म्हणजेच उपलेखापाल या पदाकरता तीन जागा रिक्त आहे. प्रति महिना तुम्हाला हा पस्तीस हजार चारशेपासून ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत सॅलरी भेटणार आहे. त्यानंतर पाचवे पद म्हणजे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदाकरता एकशे चौवेचाळीस जागा रिक्त आहेत. यामध्ये सॅलरी तुम्हाला प्रति महिना अडतीस हजार सहाशेपासून ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत सॅलरी भेटणार आहे. सहावे पद म्हणजेच कनिष्ठ अभियंता यांत्रिक यामध्ये सोळा जागा रिक्त आहेत. प्रति महिना अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत सॅलरी भेटणार आहे. सातवे पद म्हणजे उच्च श्रेणी लघुलेखक या पदाकरता तीन जागा रिक्त आहेत. प्रति महिना तुम्हाला हा एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशेपर्यंत सॅलरी भेटणार आहे. आठवे पद म्हणजे निम्न श्रेणी लघुलेखक पदाकरता सहा जागा रिक्त आहे. प्रति महिना तुम्हाला अडतीस हजार सहाशेपासून ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत सॅलरी भेटणार आहे. नववे पद म्हणजे कनिष्ठ लिपिक किंवा टंकलेखक या पदाकरता शेहेचाळीस जागा रिक्त आहे. प्रति महिना एकोणीस हजार नऊशे ते बा त्रेसष्ट हजार दोनशेपर्यंत सॅलरी भेटणार आहे. दहावे पद म्हणजे सहाय्यक भांडारपाल तेरा जागा रिक्त आहे. प्रति महिना एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशेपर्यंत सॅलरी भेटणार आहे. स्थापत्य अभियंता सहाय्यक अठ्ठेचाळीस जागा रिक्त आहे. प्रति महिना सॅलरी ही तुम्हाला पंचवीस हजार पाचशेपासून ते एक्क्याऐंशी हजार शंभरपर्यंत भेटणार आहे. तर बघा, अर्ज शुल्क किती असणार आहे? तर सर्वप्रथम खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये अर्ज शुल्क असणार आहे व मागासवर्गीय व अनाथ या प्रवर्गासाठी तुम्हाला नऊशे रुपये हे अर्ज फी असणार आहे. तर महत्त्वाचे डॉक्युमेंट जे तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे, सर्वप्रथम आधार card, PAN card, photo, signature, त्यानंतर तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, बारावीचं सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट. जर तुम्ही लिपिक टंक लेखक या पदाकरता अप्लाय करत असाल तर तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. वय मर्यादा बघा, अठरा ते चाळीस वर्षापर्यंत असणार आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट देण्यात येणार आहे आणि ओ बी सीकरता तीन वर्षाची. डिस्क्रिप्शनमध्ये मी Application Link आणि जाहिरातीची ऑफिशियल पी डी एफची लिंक दिलेली आहे. जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा.